नमस्कार, मी कविता तुम्हा सर्वांपुढे सादर आहे तुमच्या चॅनलवर, माझ्या चॅनलवर Chiraag and Kavita's Worldमध्ये. नवरात्रीच्या सर्वांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. माझी आजची एक कविता तुमच्यासमोर सादर करत आहे. छोटीशी कविता आहे, सकारात्मकतेशी संबंधित, आशेशी संबंधित. कवितेचं नाव आहे पुन्हा एकदा मी. ऐका तर मग. पुन्हा एकदा मी उठून उभे झाले, पुन्हा एकदा मी उठून उभे झाले, पुन्हा एकदा मी स्वतःशीच भेटून आले, पुन्हा एकदा मी स्वतःशीच भेटून आले, पुन्हा एकदा मी भूतकाळाचे ठसे पुसून आले, पुन्हा एकदा मी भूतकाळाचे ठसे पुसून आले, पुन्हा एकदा मी संपूनही उरून आले, पुन्हा एकदा मी संपूनही उरून आले, पुन्हा एकदा मी संकटांना हरवून आले, पुन्हा एकदा मी संकटांना हरवून आले. कितीही दमले, कितीही थकले, अपयशाने घेरले, कितीही दमले, कितीही थकले, अपयशाने घेरले, यशाचे मनोरे मी वारंवार बांधले, यशाचे मनोरे मी वारंवार बांधले. न खचले न डगमगले, न खचले न डगमगले, मी माझी वाट पुढे चालत गेले, मी माझी वाट पुढे चालत गेले. पुन्हा एकदा मी यशाचे निशाण मग रोवून आले, पुन्हा एकदा मी यशाचे मग निशाण रोवून आले, पुन्हा एकदा मी यशाचे मग निशाण रोवून आले. कविता नक्कीच समजली असेल. अगदी साधी सरळ भाषा असते, अतिशय प्रगल्भ अशी भाषा मला काही येत नाही. सातव्या वर्गापासून कविता करते, पण भाषेचा ओघ हा तसाच राहिलेला आहे. कारण इंग्लिश लिटरेचर वगैरे वाचलं, मराठी वाचायला थोडा वेळ कमी मिळायला, आता पण वेळ कमी मिळतो आहे, तर इम्प्रूव्हमेंट सुरू आहे. पण कविता कशी वाटली नक्की कळवा आणि यापासून काय तुम्हाला शिकायला मिळालं किंवा काय यातलं आवडलं नक्की कमेंट करून कळवा. आणि खरंच सांगते की नेहमी आशा ठेवा, कारण आशात्मक दृष्टिकोन हा तुम्हाला खूप पुढे घेऊन जातो. कसं असते, एक शबरी आहे. शबरी भिल्ल परिवार जन्माला आल्या होत्या. त्यांना असं सांगण्यात आलं त्यांच्या वडिलांना की ही एक दिवस काय करेल, संन्यास घेईल. त्यांच्या घरच्यांनी त्यांचं लग्न लावून देण्याचा विचार केला. मग त्यांच्या घरासमोर गुरंढोरं बांधण्यात आली. मग त्यांनी विचारले कशासाठी, त्यांनी सांगितलं वडिलांनी की हे यासाठी की यांची बळी द्यायची आणि मग तुझ्या लग्न सोहळ्याला सुरुवात करायची. त्यांना असं वाटलं, माझ्या लग्न सोहळ्यासाठी एवढं सगळं, मीच नसली तर काय करणार आहे मग हे. तिथून निघून गेली आणि ऋषी पर्वतावर गेली, ऋषींची सेवा करू लागली. त्यांना ते पटलं नाही, कारण ही होती खालच्या दर्जाची त्यांच्या मतानुसार. तर एक महान ऋषींनी त्यांना झोपडीमध्ये जागा दिली. शबरी तिथे राहू लागली.
आणि मग एक दिवस काय झालं की त्या एक दिवस जे महान पुरुष होते त्यांच्या जाण्याची वेळ आली. त्यांनी म्हटलं की आता मला मोक्षप्राप्ती झाली आहे, मी निघून जाणार आहे, शरीरत्याग करणार आहे. मग शबरीने विचारलं की आता तुम्ही जाणार आहे, माझं कसं? त्यांनी तिला सांगितलं की राम एक दिवस तुला भेटायला नक्की येईल. तिने मनामध्ये आशा ठेवली आणि ती त्या आशेवर जगली. ती रोज आपली कुटिया जी होती, झोपडी होती, ती सजवत होती. रोज रामासाठी बोर आणत होती. राम कधी येत नव्हते. पण एक दिवस तिने आशा ठेवली आणि आशा तिच्या समोर आली. सकारात्मक दृष्टिकोन खरंच खरा झाला, तिचं स्वप्न खरं झालं. राम तिला भेटायला आले. तिचे उष्टे बोर त्यांनी चाखले आणि त्यावेळी ती त्यांना म्हणाली की रामा, तू माझे उष्टे बोर खाल्ले आहेस तर ते योग्य नाही आहे. तर ते म्हणाले की हे जगातले सर्वात मधुर फळांपेक्षा मधुर फळ आहे, कारण यामध्ये माझ्या आईचं प्रेम दडलेलं आहे. भरपूरदा तुम्ही बघितलं असेल की शबरीचे राम असा विषय निघतो. भरपूर जण म्हणतात की शबरी के राम. तिला मग मोक्षप्राप्ती झाली. तिने आशा ठेवली म्हणूनच सगळं झालं ना. आता सावित्रीबाई फुले यांनी जर आशा ठेवली नसती तर तुमच्यासमोर यूट्यूबवर व्हिडिओ बनवणारी कविता किंवा एवढ्या स्वतंत्रतेने जगणाऱ्या स्त्रिया तुम्हाला दिसल्या नसत्या आणि आज आपण एवढी प्रगती केली नसती. मी MA English आहे, B.Ed आहे, दोन्हीमध्ये फर्स्ट क्लास केला आहे. त्याचप्रमाणे गेल्या 11 वर्षापासून टीचिंग या फील्डमध्ये कार्यरत आहे. तर हे सगळं मला करायला मिळालं नसतं जर माझ्या सावित्रीने आशा ठेवली नसती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जर आशा ठेवली नसती तर आज आपली एवढी प्रगती झाली नसती. जर आता 2 ऑक्टोबर गेलं, आपल्या गांधीजींनी जर आशा ठेवली नसती, चंद्रशेखर आझाद आपल्या क्रांतिकारकांनी आशा ठेवली नसती तर स्वातंत्र्याचा सूर्य कधीही उगवला नसता. म्हणून आशा ठेवा, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. काय होतं, एकदा एक महान पुरुषाजवळ दोन व्यक्ती जातात. ते म्हणतात की आम्हाला इम्प्रूव्हमेंट करायचं सांगा, आम्ही कसं वागायचं? ते म्हणतात त्यासाठी तुम्हाला एक उपाय आहे, स्वतःमधले 5 स्ट्रेंथ आणि 5 विकनेस तुम्ही एका कागदावर लिहा. पण त्यांना ते जमत नाही. मग ते म्हणतात महान पुरुष की तुझ्या बाजूला जो उभी आहे ना व्यक्ती, त्याचे 5 स्ट्रेंथ आणि त्याचे 5 विकनेस लिही, तो पटकन लिहून मोकळा होतो. यावरून काय शिकायला मिळतं? आपल्याला भरपूरदा कशाचा वेळ असतं, हा कसा वागतो, ती कशी वागते आणि तो कसा वागतो. आपण स्वतःकडे नेहमी बघणं सोडून देतो. स्वतःकडे बघा, स्वतःची स्ट्रेंथ वाढवा, स्वतःचे विकनेस जाणून घ्या, त्यावर कार्य करून आपल्याला यश संपादन करता येईल असं मला वाटते. आशा आणि अपेक्षा ह्या दोन जीवनाचे पैलू आहेत. आशा म्हणजे काय तर सकारात्मक दृष्टिकोन. अपेक्षा म्हणजे काय की त्यानं असं वागावं, तिने तसं वागावं, हिला असं वागणं शोभते का, तिला तसं वागणं शोभते का. या दुःखाकडे नेणाऱ्या ज्या गोष्टी आहे त्या म्हणजे अपेक्षा. आजकाल कुणी कुणाची मदत करण्याचा ठेका घेतलेला नसतो, तो आपल्यालाच आपलं सगळं पूर्ण करावं लागतं. आता मला भरपूर जण म्हणतात ही पक्की बेशरम आहे, हिला कसलंही कधीही टेन्शन येत नाही. एक वेळ अशी होती की माझं 58 किलोचं वजन हे 33 किलोवर आलं होतं. तुम्हाला खोटं वाटत असेल, त्या एका वर्षाचा काळ अतिशय भयंकर होता. पण त्यानंतर मी स्वतःला सावरलं. सोन्यासारखा नवरा आहे, हिऱ्यासारखा मुलगा आहे, सुखाचा माझा संसार आहे, माझे दोन हात शाबूत आहे, देवाने थोडी बुद्धी दिली आहे ज्याचा वापर करून मी दोन पैसे कमवू शकते. मग कशाला टेन्शन घ्यायचं? चिता आणि चिंता या दोन गोष्टी सेम आहे, फक्त एका अनुस्वाराचा फरक आहे असं म्हटलं जातं आणि खरंच आहे.
जे दिवसेंदिवस जर चिंता कराल तर तुम्ही चितेमध्ये जळून जाल आणि एक दिवस तुम्ही जिवंत जर असाल, पुतळा दिसेल, पण तुमचा आत्मा मेलेला असेल. मग आनंदाने जगा आणि आपला सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. प्रत्येक गोष्ट अचीव करण्याचा प्रयत्न ठेवा, प्रयत्न करा आणि यश संपादन करा. म्हणूनच आणि शेवटी म्हणा मग पुन्हा पुन्हा एकदा मी यशाचे निशाण रोवून आले, पुन्हा एकदा मी यशाचे निशाण रोवून आले. कसं असतं, क्रांतीवीर पिक्चरमध्ये बघितलं आहे आपण की ते जे नाना पाटेकर असतात ते एका लेडीजच्या मदतीला धावून जा असं त्यांना म्हणतात. ते म्हणतात की मी नाही जात. त्यांना लोकांना असं वाटतं का हा धावून जात नाही, किती क्रूर माणूस आहे, पण त्याचा उद्देश हा चांगला असतो. तो तिथल्या लेडीजच्या मदतीला जात नाही आणि ती मग स्वतःची रक्षा करणं शिकते. जर तुम्ही वेल बनून एखाद्या झाडाच्या सहाऱ्याने जगत असाल तर जर झाड कोलमडून पडलं तर तुम्हीही कोलमडून पडणार आहात, तुमचं अस्तित्व शून्य होतं. मग स्वतःच्या बेसिसवर जगा. एखादं वेल बनण्यापेक्षा एखादं वृक्ष बना ना. खंबीर राहा, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, स्वतःपासून दुसऱ्यांना प्रेरणा द्या आणि स्वतःचाच आदर्श स्वतःसमोर उभा ठेवा. कारण कसं आहे, प्रत्येक व्यक्ती त्याच्या क्वालिटीनुसार करतो. आपल्यामध्ये काय क्वालिटी आहे त्याच्यानुसार आपण प्रत्येक गोष्ट करू शकतो. ही कशी वागते, तिचा नवरा बस म्हटलं का बसते, उठ म्हटलं का उठते, हिची नणद किती चांगली आहे, हिची सासू किती चांगली आहे. अरे तुम्ही खूप चांगले आहात, तुम्ही खूप खूप सुंदर आहात. जगातल्या सर्वात सुंदर व्यक्तीपैकी तुम्ही सुंदर व्यक्ती आहात आणि जगातल्या सर्वात टॅलेंटेड व्यक्तीपैकी तुम्ही सर्वात टॅलेंटेड व्यक्ती आहात. कारण IQ जवळपास सर्वांचा सेम असतो. त्याचा कोण किती वापर करतो, कुठल्या दिशेने वापर करतो यावर तुमचं यश डिपेंड असतं. म्हणून तुमच्या यशाला योग्य मार्गाने लावा, कर्म योग्य मार्गाने लावा. भरपूर जण म्हणतात की भूतकाळ महत्त्वाचा, वर्तमान महत्त्वाचा, भविष्य महत्त्वाचा. मी तर म्हणेल तिन्ही महत्त्वाचे, कारण तिन्हीचं प्लॅनिंग, तिन्हीला तुम्ही एकत्र सांधून ठेवण्याचं जे प्री प्लॅनिंग करता त्यावर तुमचा भविष्य डिपेंड असतो. आपण जरी उद्या मरणार आहे सर्वांना माहीत आहे, पण आपण 60 वर्षाचं प्लॅनिंग करून जगतो. ती खरी आशा, त्याला म्हणतात खरी आशा. कारण कसं असतं, भूतकाळमध्ये ज्या चुका झाल्या त्या वर्तमानामध्ये होऊ नये आणि वर्तमान खंबीर असेल तर आपला भविष्यकाळ शाबूत राहतो. तर असा जर विचार केला तर वर्तमान, भूतकाळ आणि भविष्य हे तीनही आपल्यासाठी महत्त्वाचे आहे. तिन्ही गोष्टीचा आपल्याला विचार करावा लागतो. पण <coughs> आनंदाने जगा आणि आजचा विचार करा, स्वतःचे स्ट्रेंथ ओळखा, सकारात्मक दृष्टिकोनातून जा. कोण काय करतं त्याचं त्याला करू द्या. कारण कसं आहे, लोकांनी बेश्रम म्हटलं तरी चालते, पण तुम्हाला जे पटतं, ज्यामुळे तुमचं चारित्र्य कधी मलिन होणार नाही किंवा तुमच्यावर कोणी कधी बोट ठेवू शकणार नाही, अशा पद्धतीचे काम नेहमी करा. कारण कसं आहे, मी भरपूरदा जेव्हा डान्स करायला गेले, माझा मुलगा 6 महिन्याचा होता, पण स्वतःची मला क्वालिटी शो करायची होती, तर त्याचं फीडिंग वगैरे करून, त्याचं जेवायचं वगैरे सगळ्या गोष्टीचा विचार करून मी डान्स करायला गेले. पण माझीच काही लोकं असे होते, पाहा ना 6 महिन्याचं ते लेकरू आहे, टाकून गेली. अरे एवढी चिंता आहे तर तुम्ही यायला होता ना त्याला सांभाळायला. त्यानंतर भरपूर जण 2 वर्ष मी जॉब केला नाही, कारण माझ्या मुलाला मला पुरेपूर वेळ द्यायचा होता. भरपूर जणांचं असं मत होतं की आतापर्यंत जॉब करत होती, काय करते घरी बसून, बाया तर 3 महिन्याच्या आस्थापासून जातात. अरे माझं भागत होतं ना, मग तुम्हाला एवढी काळजी होती तर तुम्ही माझा उदरनिर्वाह चालवायला हवा होता. या सगळ्या गोष्टीचा मी कधी विचार केला नाही किंवा भविष्यातही मी विचार करणार नाही, कारण मला माहीत आहे मी कशी असते आहे, तुम्हाला माहीत आहे तुम्ही कसे आहात, तुमची स्ट्रेंथ कशी आहे, तुमचं कॅरेक्टर कसं आहे आणि तुम्ही किती मॉरल कॅरेक्टरचे आहात हे तुम्हाला माहीत असते. त्याच गोष्टीला स्ट्रेंथ बनवा, समोर चला, सकारात्मक राहा, कारण सकारात्मकता आणि आशा ठेवणे हे आपल्याला नेहमी यशाकडे घेऊन जातं आणि अपेक्षा ठेवणं नेहमी आपल्याला अधोगतीकडे घेऊन जातं. नवऱ्याने घर सांभाळावं कुठल्याही पुराणामध्ये लिहिलेलं नाही आहे. तर स्त्री सगळ्या गोष्टी करू शकते, पुरुषही सगळ्या गोष्टी करू शकतात. तुम्ही आपापली फक्त स्ट्रेंथ ओळखा आणि स्वतःवर फोकस करा, लोकांवर फोकस करण्यामध्ये वेळ कमी द्या. तर एवढं बोलून मी रजा घेते. कविता कशी वाटली, संभाषण कसं वाटलं नक्की सांगा. कसं आहे, भरपूर जण म्हणतात, कमेंटही आहे, तू खूप कडू बोलते कधी कधी. कसं असतं, सत्य कडू असतं. कारल्याची भाजी कडू, सर्वांना पचवणे जड जाते. कडुनिंबाचा रस कडू, तो बहुगुणी आहे पण सर्वांना पचवणं कडू जातं. माझा एक प्रॉब्लेम आहे, कारल्याची भाजी माझी फेवरेट आहे आणि त्यातही कडुनिंबाचा रस मी वारंवार सेवन करते, कारण तो सर्व बिमारीचा काय एकमेव इलाज आहे. त्यामुळे कदाचित माझे शब्दही कडू असतील पण ते सत्य असतात, यावर मी ठाम आहे. आणि सत्य पचवायला थोडं कडू जातं आणि ज्यांना सत्य पचवणं इझी जातं त्यांना माझे व्हिडिओ नक्कीच आवडतात. आणि बाकीच्यांनीही कडू असेल तरी गोड करून घ्या, कुणाचंही मन दुखवायचं नसतं, पण दोन शब्द तुमच्याशी शेअर करायचे असतात. कारण कसं आहे, भरपूरशा माझ्या मैत्रिणींचा असा समज होता आणि त्यांचा असं मान्यता होती की कविता तू नेहमी पॉझिटिव्ह राहते, आम्हाला पॉझिटिव्ह वेव्ज मिळतात, ते तू सादर करते, यूट्यूबच्या माध्यमातून तू लोकांपर्यंत पोहोचव. मी काही मोठी साध्वी नाही आहे किंवा मी काही मोठी ज्ञानी नाही आहे, पण माझ्या व्ह्यूज तुमच्याशी शेअर करण्याची इच्छा होते म्हणून हे चॅनल सुरू केलं आहे आणि माझ्या कलेला एक वाव मिळावा, माझीही प्रगती व्हावी असाही माझा उद्देश आहे. सर्वांनी सहयोग करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा, म्हणजे मला स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करायला पुन्हा आणखी बरं होईल. तर रजा घेते आज, धन्यवाद.